संपादकातर्फे नवरात्रीच्या पहिल्या माळेच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, लोक महाराष्ट्र बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा. पहा पुढील बातम्या.
चंद्रपूराजवळ पोंभूर्णा इथं राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या उपस्थितीत आदिवासी मेळाव्याचं आयोजन. पहा लोक महाराष्ट्र माझावर. राज्यात अत्याधुनिक आदिवासी विद्यापीठ उभारण्यात येणार असून उत्कृष्ट शिक्षण आणि आधुनिक कौशल्य प्रदान करणारं हे विद्यापीठ आदिवासी समाजासाठी परिवर्तनाचा दीपस्तंभ ठरेल, असा विश्वास राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी व्यक्त केला. या विद्यापीठात एम्सप्रमाणे वैद्यकीय महाविद्यालय, I I T सारखे अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान महाविद्यालय तसंच I I am Ahmedabad सारखं व्यवस्थापन विद्यालय असेल, असं राज्यपालांनी सांगितलं. सरकारच्या विविध योजनांचा लाभ घेणाऱ्या नागरिकांना लाभाचं वितरण राज्यपालांच्या हस्ते करण्यात आलं. राज्यपालांनी मेळाव्यातील स्टॉल्सला भेट देऊन साहित्याची माहिती घेतली. कार्यक्रमाला पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार, आमदार किशोर जोरगेवार उपस्थित होते. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा.
आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.